कितीचा आहे हा?
कोणता? 40च्या आसपास आहे ना? बरोबर ना? अरे भाई, आपल्याला माहिती आहे.
आपल्याला घेऊन टाक.
असू रे बाबा.
माझ्यावर काय जबाबदारी?
ए ए, थांब, इकडून बाहेर आली, वरतून काढ.
ए मुसाफिर.
सपोर्ट आहे ना आपल्याला.
स्ट्रेट करून घेऊ आपण.
तो येईल सपोर्ट. नाही नाही, ते नंतर लावल्यावर थोडं.
नाही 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 नाही, आणि स्टेपल करणार ना, सरळ होणार नाही.
होणार ते.
चला घ्या.
हा, घे घे, तू घे.
थांब, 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 पकडा भाऊ, पकडा उधर.
नाही, आता बरोबर आहे रोहित. बघ ना, इकडून बघ.
अरे हा हा हा, हे नाही नाही, बंट्या, हा पोर्शन आहे ना इकडे, हा
फक्त आपण ते दोन साईडला दोन चिटकवले ना आणि पिलर आले ना इथे.
हा रे, इकडे या साईडला तर काहीच नाही दिसत, इकडे तरी दिसतंय.
पिलर फक्त नावाला.
आपले शेंगदाणे हवं हवं लपवतोय, हा लपवतोय.
हा अरे, माझं काम करून झालंय, तो आता हे काम करून आला.
कुठे? कॉफी पिऊन आलो आम्ही.
अरे बागमध्ये हमरे घामटलं आणि काय.
त्याला बोल ना तू.
अरे पण जो आहे तो काय बघतच नाही ना, कोण आहे?
अमोल रे बोला, जर तू मला 5-6 दिवस अगोदर एवढी घाई करतोय, मग तुझ्याकडे टी शर्ट बोलतो मग.
त्याला घाई का केली?
आणि तो डॉट कापड आणतो, डॉट कापड अंड्या.
डॉट कापड आणतो.
जेवढं पाहिजे तेवढं.
तर आम्ही कधी प्रिंटच नाही मारली.
नाही नाही, ते पूजेचं बॉक्स कसं लावलंय का ह्याला? त्याला स्टिक नाही होत, हाताला स्टिक नाही होत.
काम
हा, एवढं
असं फोल्ड बिल्ड करून करतो. हा, म्हणजे अजून एक टाक आणि पूर्ण कागद त्याला वापर. त्या दोन तीन ह्याला किती चार पाच जातील तुझे, जास्त नाही जाणार.
जाऊ दे.
तिकडे तर काय करायचं नाही ना तुला. मोठावाला टाक जरा.
ही आयडिया मी आयडिया मी सांगितली.
धर, धर, हा धर. हा, हे बघ, हे आता बनवतोय तो.
काकाला आवडली.
ज्यावेळी तू बोलता त्यावेळी ना ब्लॉग बनवला त्याने. अरे काय जाऊन दे, मेहनत आहे. अरे मंडळ नाही पैसे देते.
आयडिया माझी आहे, आयडिया माझी आहे.
त्याला हवा करून दे.
हे बघ, इकडची खाली फक्त हाला हाय.
एक महिन्यात काका तुला जंगल उभं करून दाखवलं असतं खालती मस्त.
गुफा बनवली असती गुफा.
गुफा काय? अरे भाई, गुफामध्ये काय काय असतं ते पण दाखवलं.
गुफेमध्ये शेर बिर सगळे दाखवले.
क्रॉस मध्ये असं.
हा, ते पण चांगलं वाटेल.
दगड.
मागे पण प्लेन नाही लावलंय त्यांनी.
नाही.
चांगलं आहे. त्याला काही नाही येत, याला काही नाही येत. दोन वेळा माती खाल्ली आहे. आता त्याला विचारतोय.
अरे हा फोटो आहे, आता हा कसा काय करू? इथे घे ना काय.
काय करतोय माहितीये काय त्याला? दिसतंय सगळं त्याला की अरे रुनी बनकर वेगळी आहे.
तरी पण तिचा फोटो घेतला.
आता फोटो बघ, आता रुनी बनकरचा फोटो बघ आणि हा फोटो बघ.
आयडी परत बनवायला लागेल आपल्याला, माहिती आहे का? ते ना.
म्हणून मी भिकारी चमत्कार केला, चमत्कार झाला. जेडा जॉनीने सीन केला. जॉनी बोलतो आला असा त्या दिवशी हर्षला बोलतो याला सलीमला आपल्या ग्रुपमध्ये घ्यायचा, आपल्या ग्रुपमध्ये घ्यायचा. मी बोललो भाई तू कधी आमच्या ग्रुपमध्ये आला?
जॉनीचा सीन ना, ए, ह्याला कधी आपल्या ग्रुपमध्ये घेऊ नको. अरे
त्याला कसं सांग, तर मला बोलतो, मी बोललो नाही रे जटा बिटा पागल नाही का मला, नाही मी स्कूलला लागलो. तर मला बोलतो काय तू काय शिकवतो? तो बोललो कीबोर्ड. तो कॉम्प्युटर शिकवतो पोरांना. आता नंतर त्या पुढे काय बोलतो माहिती आहे? बोलतो भाई जटा म्हणजे तुला महादेवचं हे दे नाही. अरे बोललो भावा जा रे बोललो.
हा मग.
काय माहितीये, आता आहे ना, आता आपलं पुढच्या पुढच्या जे इलेक्शन आहे तर तू एखाद्याची खाटपडा तू अध्यक्ष हो, असंच आमची इच्छा आहे.
डेकोरेशन झालेलं आहे फायनली.
आणि बोर्ड पण उडवून झालेलं आहे कचकचीत.
बोर्ड पण उडवून झालेलं आहे.
दरवर्षीप्रमाणे काय ना दरवर्षीप्रमाणे काय ना काहीतरी उडतच.
दाखवू नाही शकत.
तसंच यावर्षी पण उडालंय.
अरे तुम्हाला नाही घेते, आमचंच बघतोय. हे यांना वाटतं की त्यांना घेऊ आपण.
मोठे.
डेकोरेशन दाखवायचं आहे.
नाही नाही.
दाखव रे, लाव. उलटा घेतलायस मित्रा.
Sorry bro, what is this behaviour man?
हा कसा करूया माहिती का? डायरेक्ट असा खालती.
काय वाजलं?
हा एकटाच मेहनत करतोय, बाकी सगळे टाइमपासला आले.
हा हे बघ, माझ्या पण हातात आहे, मी तयार आहे.
हातात घेतलं काय किंमत आहे दोघांना.
घे चल. थोडा खुश झाला असेल ना त्याच्याबद्दल काहीतरी चांगलं म्हणलोय.
तिकडेच बसले ते.
फोटोशूट कधी उद्या? उद्या असणार फोटो.
उद्या फोटोशूट आहे, उद्या रात्री. आता मला आयडी गेला.
असं समजू नको कॅमेरा चालू आहे म्हणून तुझ्याकडेच कॅमेरा येईल. नाही, तुझ्यावर बॅन.
सगळ्यात भारी ना दादा ते कुठे आहेत ना
बाहेर होते ना.
बाहेर बघा, बाहेरून शॉट घेऊ तुझा. तू मोठी शानी इथं बाहेरून शॉट घेणार मी.
माझा ना माझा
सगळे जवळ होते, सगळे जवळ होते.
मस्त.
तू बाहेर अरे नाही रे, मला काम आहे.
आणि माझे कॅन्डी शॉट्स घेतले.
कुठे फोन? कुठे आता माझ्याकडे फोन.
माझा काय पीक आलाय.
याचा वरचं काय करायचं आता? टाक ना आजचं.
भाई वर्गणी. अरे 30
वरती उचलावं लागेल.
हे काय, दगड बरोबर जाणार.
आता मागे काय करतो बॅट?
बघा भोळा चेहरा, बघा भोळा चेहरा. मोठी चूक केली आहे. ज्याला पैसे पाठवायचे होते त्याला पाठवलेच नाही आणि दुसऱ्यालाच पाठवून बसला.
पाठवले.
पाठवले, नशीब.
आणि तो पळाला असेल, फरार झाला असेल. 500 हे जा ना रोहन, आपला रोहन आणि छोटा जावा ना तुम्ही, बनवा ना तोपर्यंत.
काय?
ते ID राहिलेले. कशाला टाइमपास करा.
माहिती आहे मला.
येडा हल्ला केवढा तो त्रिशूळ नाजूक आहे, लय वाचला.
मला माहिती आहे. आमचा आत्माने आदित्य पण साधा पोरगा आहे.
बाबू रेडी.
हा.
उद्या जाऊन सकाळी 6 वाजता आणणार.
झाला मित्रा, संपला तुझा खेळ संपला.
हिशोबाने तिच्या
अरे ही गॅप जी दिसते ना ती ब्लॅक दिसायला पाहिजे.
एक चार ब्ल्यू आहेत ना, ते चारही लाईनीत येऊ दे ब्ल्यू.
चली.
नाही नको.
लहान दिसणार ते.
मिसमॅच लावूयात.
हा मग तेच.
स्टेपलचे भेटले तुला.
हे ऍडजस्ट करून ठेवा कसं कोणतं कलर लावायचं.
हे बघ.
ऑलरेडी.
बाबा
काकाचा आहे ना दरवर्षी इथे टाइमपास असतो.
घे ना रोहन पडदा.
नाक नाक लाल झालं मित्रा. हे बघ, नाक बघ नाक.
बोललो असतो पडदा घे लवकर.
सारखं माहिती आहे का? सतीश आहे ना, सतीश कौशिक.
ये ते ब्लॉक बंद कर, पडदा मारून घे.
किती लाजतो रे, लाल झाला. हे इथे जे काय
दादा याला टिक्का लाव.
दादा आवर यार, एक गाठ सोडायला एवढा वेळ लागतोय.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
फक्त फाटलेलं मागे ना. खुशी तर देखो. हसला बघ कसा मनापासून हसला.
लागेल.
दुःखा चांगली आहे, गोरा आहे जॉलन दाखव. हा कडक रे.
बांधतात कसे?
हा हाताने. सिद्ध्या दे रे सिद्ध्या.
माझा मेसेज बघितलं की नाही आला त्या दिवशी? खूपच सुंदर, खूपच सुंदर.
तिथे जरा तिकडे.
तिकडे छोटा हा मोठा घे नाही.
माझी मेहनत.
तू पहिलं तुला मेजर घे.
तू आवर.
आता तुला कुठे समजतंय, कुठपर्यंत येतो तो? हा बस, आता खेचू शकतोस.
थांब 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 थांब, छोटा. ए, दाबा थांब थांब थांब, दोघांनी पण थांबा ना. हे छोटा तू पण घे वरती.
हा बोल ना, बोल ना.
घेतला रे बरोबर. येतो येतो येतो.
हा, हा, घे बरोबर.
नाही काढलं.
काढून.
अरे काहीतरी बोल चांगलं माझ्या.
बोलायला हे करायला तुम्हाला पुस्तकं दिलेली मी.
इतिहासाचं पुस्तक दे ना ऋषी आम्हाला सगळ्यांना.
ही व्हिडिओ काढायला तुम्हाला भारताने स्वातंत्र्य मिळवून दिलं का?
और इस बच्चे लोग के हम पेड़ पौधे बचा रहे हैं.
हा, तुमच्याकडे आम्ही बरं आलं रे, डायनासोर मारले आम्ही.
हा बघ, किवीचा ज्यूस पितो का रे?
मंडळाचं आहे.
सारी उम्र भर.
बघितलं का नाही? बघून आला.
काय दाखवतोय?
दुपारी ये, दुपारी ये.
काय दाखवतोय?
ये तर तू आल्यावरती बघून तू तोंडात बोट घालशील.
अरे एक नंबर. व्हिडिओ मध्ये दिसत नाही ती वेगळी गोष्ट आहे. बघतो काय रे? दिसतंय रे. काहीतरी नवीन आणलंय राहुल दादाने.
3D होती, पॅरेटचं होतं, पॅरेटचं.
मग ह्याच्यात तू भारी रे, खरंच भारी आहे.
अंबानीच्या वरती बिझी झाला यार. त्याचा गणपती, त्याचा गणपती.
तुझा एकच गणपती बस आहे.
बाबा.
कपरे.
दोन प्लेट शिरा दे. सगळ्यांना भस्म्या झाल्या, भस्म्या. दोन दोन प्लेट मेंदू वडे.
अरे तीन चार चमच्यांमध्ये घपकन आहे. अरे भाई, मी पण वडे राफर आणि मी बोलतो भस्म्या झालाय आणि आता शिरा घेतो संकरी पोहे 10 मिनिटं लागतील.
अर्ध्या पाऊण तासासाठी बाहेर काय गेलो, मांजरीने वाट लावून टाकली डेकोरेशनची. They are investigating who must be that. सगळे मांजरीला शोधायला. घंटा अशी येतच नाही ती. कुठे बघतो तू नेहमी?